Good morning friends, welcome to the new vlog. आज सकाळी बुग्गूनी नवीन ब्रश तिचा आज उद्घाटन केलंय. कोणता कलर घेतला बेटा? Pink colour. Okay. Me as usual आपण शिफ्ट झालोय पावडर, टूथ पावडरवरती कॉलगेट सोडून, तर त्यामुळे तसा. आणि आज बुग्गू माझ्यासोबत पटकन आंघोळ करून घ्यायची, नाही तर मग हिला लेट होतं. आमच्या दोघांची पण आंघोळ झाल्यावरती मम्मा तिथं मस्तपैकी आंघोळ विंघोळ करून बसली, थोडा टाइमपास करत. चला काय, हा हा ब्रश माझा आहे, तुझा छान आहे ना? काय जरा कॉलगेट तरी लाव. चला आज चला, आज चला, आज चला, लवकर लवकर. बुकू सोबत मी पण रेडी झालोय फ्रेंड्स. आणि सुगंध सुटलाय घरात साबुदाणा खिचडीचा, जो की पूजाने रात्रीच भिजत घातलेले साबुदाणे. कुठे आहे? मस्तपैकी. Thank you.
Welcome welcome
Energetic
welcome.
नाही, welcome. Energetic राहायचं, ठीक आहे. बाय the way, फराळाचं काय बनवणार आहे आज पूजा? कदाचित बनवणार आहे वाटतं. काय बनवते?
माहित नाही. माहित नाही.
काहीतरी बनवणार असशील, चकली. काल मला विचारत होती काय बनव फराळाचं पहिला.
चकली बनवायला.
मी म्हटलं चकली किंवा शंकरपाळे, कारण की या गोष्टी अशा आहेत ना की त्या खाता खाता तू बाकीचा फराळ बनवू शकते. आणि इतक्या बनव की 2-3 महिने मला जातील न्यू इयर पर्यंत डब्बा भरून. हा, संध्याकाळचं सकाळचं काय रे?
त्या एकट्याने नाही होणार, त्यासाठी मदत पण लागते.
हा मग मी आहे ना.
हो बोल बच्चन.
अच्छा, आम्हाला एकट्यालाच.
मी पिऊन झाली, किती वाट बघणार.
वा पूजा, तुला दाखवतो मी. आपण पण लवकरच ते करू. मी एकटाच खात बसेल असं बाबासाठी. तुझ्यासाठी घे ना जास्त अजून यार.
बस झाली.
या सगळ्या गोष्टींना एखादा कसं बोलू शकतो की मला बस झालं, मला जास्त झालं. ही गोष्ट खाऊ तितकी कमी आहे. Pasta is ready, let's go for the taste. अरे वा पूजा, मिरच्या मिरच्या टाकून. जबरदस्त झालं.
तिखट झाले का?
असंच हे पण बनव, साबुदाणे वडे पण बनव कधीतरी.
हा, फक्त फरमाईश सोड.
आता कुठं मी तिला बोलतोय, पहिल्यांदा हळूहळू चालू केलंय, चालू पण नाही केलंय. ती बनवतीस आहे तर मग असं पण मी प्रोत्साहित करतोय तुला पूजा, फरमाईश नाही करत आहे.
नेहमी मला एडिट करायला इतका वेळ लावतोस, अपलोड करायला एवढा वेळ लावतोस बोलणारी व्यक्ती आज जेव्हा स्वतः तिची एक रील तिने काल एडिट केली, रेकॉर्ड केली तिच्या फोनमध्ये, तर आज ती अर्धा तास झालं ती रील फक्त तिला अपलोड करायची आहे. कालपासून एडिट करते. किती वेळ लागला तुला?
एक मिनिट, एडिट करायला मला अजिबात वेळ लागला नाही. मी एडिट करून ठेवले होते, फक्त अपलोड करायचं की नाही करायचं.
हा, एडिट करून ठेवले होते ना, ते करायला पण किती वेळ लागला? छोटे छोटे क्लिप घेतले तरी पण. आणि आता अपलोड करताना
5-10 मिनिटं.
हा नाश्ता करायला बसल्यापासून ती अपलोड करते, चेक करते, टेक्स्ट टाकते, गाणं सिलेक्ट करते. कितीचा वेळ लागतो? 5 मिनिटाचं काम आहे ते. मग जेव्हा करतो ना माणूस तेव्हा त्याला समजतात या गोष्टीमध्ये किती वेळ जातो.
जरा एक मिनिट चेक करते, नवीन रील स्टार बनतोय.
बापरे बेटा, काय चालू आहे? रील काढते? अच्छा, गाणं कर. <laughs> काय म्हणते, पालकची भाजी.
उठ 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 उठ.
आणि इकडे काय बनवत होता?
काम वाढव ना, काम.
बर, फ्रेंड्सला तुझा नंबर सांग नवीन.
काय पाडलाय?
ती भाकर आहे बेटा. काय ते? भाकर.
भाकरी.
भाकर. खाली कांद्याचं रॅक काढले परत वरतून. सर त्या आपल्याला त्या प्रोडक्टची ऍड करायची होती फ्रेंड्स. रील्स करायसाठी विचार केला, साधा सोपा केला. आता क्लीनरच आहे, फ्लोर क्लीनरच आहे, तर त्याच्यामध्ये काय काय करू शकतो. बस झाली तुझा, जास्त नको. ते झाड पण इथं घेऊ, झाड पण इथं ठेव आतमध्ये. भाव्याने इथे काढून ठेवल्यासारखं, नाही तर माती आलीच कुठून. बॉटल पण इथं पाडून ठेवूया थोडीशी. इकडे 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 सांड बेटा, ते आपणच सांडून ठेवूया सगळं.
इकडे इकडे सांग.
चला आपण फ्लोर खराब करून वाटलं पाहिजे की ऍक्च्युअल मध्ये खराब झालं असं.
हा, तिथे टाक खाली.
नाही नाही बेटा, आताच नाही गो, एवढंच नाही रे. तिचे ते पेंटिंगचे कलर्स आहेत ना, ते पण मी
मध्ये वरती कपड्याच्या.
लपून ठेवला हा कलरचा बॉक्स.
ठीक आहे तू.
हा सांड अजून. ते एवढी एवढूच नाही पाहिजे, जास्त खराब पाहिजे आपल्याला.
मला माहित. मग थांब ना, करते ना. साफ तुलाच करायचा हर्ष.
आपल्याला तो व्हिडिओ काढायचा म्हणून आपण करतोय आता.
एवढं काय असं आपण खराब केलं. I think एवढंसं ते काफी नसेल आपल्याला. थोडंसं स्टेन पण, म्हणजे हे चहा वीचे डाग असतात ना पडल्यावरती, चहासारखं काय पाडण्यासारखं नाहीये. दूध वगैरे.
सॉस.
सॉस सुकला पाहिजे आधी वरती, नाहीतर चहा पत्ती आणि पाण्यामध्ये टाक साध्या आणि थोडंसं हे करा. अगं खरं खरं चहा नाही बनवायचा आहे, असंच ते चहाचं खराब झालेलं दाखवायचं आपल्याला ते. हा टाक, तेच पाणी याच्यात टाक. बस झालं, बस झालं, बस.
तसं ते होणारच नाही तर ब्लू त्याचं.
नाही होत, कलर नाही जात, जातो यार. आम्ही बुड्ढा बाबासाठी बनवायचो क्रिसमसला, तर बनतं असेल. आपण पहिले ती रील बनवून घेऊ, मग कंटिन्यू करू. On the count of 3, 1 2. Friends, संध्याकाळ तो रील एडिट करता करता, ती रील एडिट करता करता थोडासा वेळ गेला. त्याचा आता अप्रुव्हल पेंडिंग आहे. मस्तपैकी आता विचार केला आमचं की जरा आता विंडो विंडो ओपन करून आता आवरलं इकडचं पण. बुगू झोपली, पूजाने मस्तपैकी इथं चहा बनायला ठेवलाय. इतक्या दिवस जे मस्तपैकी सुरळीत चालू होतं की पाऊस थांबला होता आज. आणि आपण इकडचं आपलं ते बेस ओपनच ठेवलं ना, म्हणजे ते ऍडजस्ट फॅन आपल्याला बसवायचा होता, पण गॅस पाईपलाईन पण आपल्याला कनेक्शन घ्यायचंय, काय काय करायचे बरेचसे कामं. म्हटलं जरा खिडकी ओपन ठेवून थंड थंड हवा येते, बट हवेपेक्षा जास्त येतात ती मच्छर.
अरे यार,
तुला समजलं नाही पाऊस येतोय? मी पण आता खिडकी ओपन केली तेव्हा समजलं पाऊस आला ते. तसं पण मी मेसेज बघितलेला गव्हर्नमेंटचा की 15 16, हा 15 16 17 तारखेला ती.
पावसाने मेसेज केला होता तुला की मी की ह्याला पाऊस मेसेज करून सांगणार आहे की मी येणार आहे बाबा, तू तयारीत राहा.
जाऊ दे, मी काय सिरियस घेत नाही गोष्टीला.
तू सिरियस घेणार because तुझ्याकडे काय उत्तरच नाहीये बोलायला.
तेही सिरियस नाही घेते तुझ्या गोष्टीला. असंच डील करायचं.
तुला भांडण नाही वाढवायचंय.
हा,
तुझा पॉइंट आहे की तुला भांडण नाही वाढवायचं, पण तुझ्याकडे बोलायचंच काही नाही तर तुझं भांडण करणारच तू काय?
माझ्या चेहऱ्यावरती बघा, स्माईल.
ते ना फक्त समोर आहे, समोर. आतमध्ये काहीतरी वेगळं चित्र आहे.
तू बरोबर आहेस. स्माईल. समोरचा आपल्याला गरम, आता समजा आता पूजाच्या हातात गरम गरम पाण्याचं भांड असतं आणि ती रागात येऊन माझ्या हातात देते येते, तर मी ते घेऊ आणि चटके भाजून घेऊ का तिला म्हणू नको राहू दे, ते खाली ठेवू किंवा ते तुझ्याकडेच राहू. तसंच हिचा जो राग, हिचा जे काय बोलणं येतंय ते तिच्याकडून येतंय माझ्याकडे, पण ते मी घेत नाहीये, मी माझ्यातच नॉर्मल राहतोय. This is teaching from Gautam Buddha.
पाऊस आहे तर आपण जाणार आहे की नाही जाणार आहे?
जावं तर लागेल.
पावसातून भिजत कसं जाणार ना? तोपर्यंत शंकरपाळी करता येतील असं पाऊस जाईपर्यंत.
आता तुला तितका वेळ लागणार होता, पण आता पाऊस आहे तोपर्यंत शंकरपाळी बनवायची. उलटच काय नसेल जायचं तर सरळ सांग, मग मी जातो एकटा.
जा, जाऊन ये, जाऊन.
हा, मग पाऊस थांबला की जातो.
किती दिवस मी स्वतः मागे लागली आहे.
पाऊस काय थांबला नाही फ्रेंड्स, तरी आपल्याला जायचं होतं, दुसरं पण काम आहे छोटंसं, तर म्हणून आपण निघालोय पाऊस थोडासा कमी झाल्यावरती.
मोबाईल डिकीत टाकलास ना?
एवढंच की आम्ही दोघं तर भिजतोय, पण एका व्यक्तीला आपण घालून टाकलाय रेनकोट.
ऐक ना, माझा मोबाईल डिकीत टाकला.
आज पूजा एकटीच चालली फ्रेंड्स क्रोमामध्ये दिसतीये, कारण की मी म्हटलं एवढं मी युटर्न घेऊ आणि जाऊ, त्याच्यापेक्षा तू जाऊन विचारून ये. येऊ का? भेटले फ्रेंड्स क्रोमामध्ये, आपण बघितलं पूजाने सिग्नल दिलेला.
Any time.
Closing टाइमलाच होतच एका
जब ये शॉप बंद हो जाता है ना, तभी हमारा ये सब कुछ हो जाता है. घेतला मग.
हा, 23च्या एंडिंगला घेतला काहीतरी,
त्याच्यामध्ये आहे ना पहिला फोटो.
पण तो डिलीट केला मी सगळं. फोन करून टाकलाय खाली फ्रेंड्स घरीच, म्हणजे यायच्या अगोदर. आणि आता आपण या फोननी आपला जुना फोन 2 वर्षा अगोदरचा, त्यांनी ही लास्टची क्लिप. बाय बाय कर बेटा फ्रेंड्सला, आणि बाय बाय कर लवकर, बाय बाय. आता कंटिन्यू करू नवीन कॅमेरामध्ये. ओ अरे
स्नॅप.
अरे पूजा वेडपटगिरी करू नकोस हा पूजा, स्नॅप आत्ताच टाकते सगळं खबर पहिलाच.
Send send send.
अरे तू काय, अगं काय वेडी आहेस की काय रे? हे असं असतं हिचं, ही पहिलाच सगळं डिस्क्लोज करून टाकते. म्हणूनच मी घराचं हिला पहिलाच सांगितलं नव्हतं. चला ते आले, बस झालं. मस्ती करूला थांबवायला गेले. तू ओपन कर तुझ्या हाताने. अरे चल, अरे चल पूजा कर लवकर लवकर कर, टाइम नको वेस्ट करू.
नको, तू कर.
तर फ्रेंड्स स्टोअर जसं की बंद झालाय तरी पण आपल्याला, अरे तुझाच आहे बाबा, सगळं तुझंच आहे.
अरे पण तुझा मोबाईल आहे ना.
काय आलं ना बेटा, आवाज नको करू, ह्याच्यात आवाज येतोय. हो
हे भाव्या,
तुला आता फटके आहेत हा. हो पूजा, म्हणून सेम टी शर्ट घालून आली. चला चला चला, हा साईडने घ्या, आरामात जरा, आरामात जरा जपून.
ऑन करू, ऑन करू.
आपण हे नाही घेतलं, ॲपल केअर नाही घेतलं
ते तू अडॅप्टर पण दिलंस.
नाही. तर फ्रेंड्स फायनली ॲपल 17, आपण iPhone 17 घेतलाय आणि हा क्लिप फ्रेंड्स लास्ट असणार आहे आपल्या ह्यावाल्या फोनमधून. आता कंटिन्यू करू आपण डिरेक्टली त्याच्या कॅमेरातून. On the count of 3, 1 2.
पण तुला इथे.
तर फ्रेंड्स आपला जुनावाला फोन, आता याला करू बाय बाय. करा त्याला बाय बाय करा. Thank you sir, really sorry आपको हमारे वजह से लेट हुआ.
ठीक आहे बेटा, welcome. अच्छा, एक ब्लॉग फ्रेंड्स बुकू कडून पण छान आहे बेटा.
चल चल
चला
चल चल. ए मिस.
पूजा, आता आपल्याला जर जायचं होतं, लेट होत होतं, तर आता इथे तर
हा, एक मिनिट थांब ना, चालू आहे म्हणून आली ना
इथे ही बघ भाव्या कुठे गेली ते समजत नाही.
मी. ना ती लाइटिंग शोधायला आले रे, जे मी ते सात घेतलेत ना तसे मी अजून बघते.
हेच मला आता सुनवत होती ती दुकानात, म्हणूनच बोलते लवकर ये, म्हणूनच हे, म्हणूनच ते. बाय the friends, लाइटिंगमध्ये क्वालिटी अशी काही आहे. बुग्गू खाली उतर, सगळे पाय ठेवतात तिथे पूजा.
कुठे आहे लाइटिंगची क्वालिटी?
अरे म्हणजे ह्याची आयफोनची बघ अशी.
Okay okay.
तर फ्रेंड्स, बुग्गूचं लक्ष हेरावून घेण्यासाठी we had stepped out because we don't wanted to purchase the bottle which Buggu has selected because that was much expensive. So Pooja is only inside. उस हाँ,
पे कर, पे कर जा.
ॲक्च्युली जबरदस्तीची मी ट्रीट घेऊन आलोय पूजाला द्यायला, because पूजा नको बोलते, भांडत होती की घरी तिने जेवण बनवलंय. तर मला म्हणतात चल पूजा प्लीज, आता आयफोन पण घेतलाय, छोटीशी एक करू ना छोटीशी पार्टी. तर आपण आलोय फ्रेंड्स इथे.
पहाडी टिक्का खाणार.
होय होय होय. तर पूजा, आजच्या दिवस माझ्याकडून ट्रीट असणार आहे, तर त्या
ट्रीट ट्रीट तिथे एवढा मोठा धमाका हे झालाय, त्याच्यामध्ये ती ट्रीटचे पेमेंट त्याच्यात टाक.
ठीक आहे ठीक आहे. जरा एक खुशीचा मोका असतो ना, मग कधीतरी आपण कधीतरी बाहेर खायला, आता इतक्या दिवसानंतर आपण आज आलोय काहीतरी बाहेर खायला. ठीक आहे, तर
घरी जेवण बनवलंय.
हो पण ठीक आहे. चला बघू आपण आता काय काय खातोय. आणि मला ते इतकं छान वाटतंय ना फ्रेंड्स, अजून मी फोन पकडलाय हातामध्ये, चांगलं वाटतंय मला. जरा एक कलर पण छान दिसतो आणि व्ह्यू पण छान येतोय मला माझ्या डोळ्यांनी फोनला बघून.
हा, मी देते.
बेटा, न्यू फोनसाठी congratulation.
Thank you for Harshada.
Welcome बेटा. हा, भाव्याचा पण एक फोन आहे. कॉंग्रॅट्स पूजा.
मी नाही, तुला कॉंग्रॅच्युलेशन हर्ष.
कॉंग्रॅच्युलेशन फ्रेंड्स, आपला नवीन फोन. तर मस्तपैकी याचा छान उपयोग करू, जरा अजून कामात अजून काय बोलतात भर देऊ आपल्या.
माझ्याकडे फिरव, माझ्याकडे फिरव. ज्या
आवाज आवाज
त्या मोबाईलमध्ये जे जे काही प्रॉब्लेम्स होते, रील्स काढण्यासाठी त्याला सेट करावा लागायचा, व्हॉइस नाही यायचं, ह्याच्यामध्ये व्हॉइस नाही यायचं. आता जर काय प्रॉब्लेम्स आले हर्षला तर खरं सांगते, ॲपल सोडून त्याला ना अँड्रॉइडच मोबाईल घ्यायला सांगेन माझ्यासारखा आणि त्याच्यावर व्लॉगिंग कर.
तिला वाटतं मी तिचं ऐकेल. ॲक्च्युली त्या फोनमध्ये दुसरं काय नाही फ्रेंड, जेव्हा आपण रील्स काढायचो ना ते ऑडिओ सेट नव्हतं होत, नाही तर मधूनच आवाज जायचा. कदाचित तो अपडेटेड झाला असेल किंवा इंस्टाग्राम मी अपडेट करत होतो तरी पण तो प्रॉब्लेम होत होता. बट ठीक आहे, तरी आपण मॅनेज करत होतो काय काय.
बघते ना.
आता ह्याच्यामध्ये घरी गेल्यावरती आता ह्याचं सगळं सेट करायचं आहे, लॉक, सेटिंग सेटिंग, वेटिंग वेटिंग सगळं. सगळ्यात पहिला झालाय फ्रेंड्स आपला पनीर. कोणता होता पूजा?
बंजारा.
पनीर बंजारा. कसा बेटा?
हॅलो फ्रेंड्स, काल खायचं होतं जे पूजानी फिश खाऊन तो व्रत तोडला होता आपला बॅचचा, ते आज आपण खातोय. मस्त टेस्ट होती फ्रेंड्स बिर्याणी पण आणि जे आपण स्टार्टर खाल्लं ते पण.
Happy Diwali.
Happiest Diwali to you too. But आज कसली दिवाळी?
आजपासून Vasubaras.
Vasubaras. Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali to you all of you friends. Happy Diwali Gugu.
Happy Diwali सर्वांना माझ्याकडून. ॲक्च्युली वसुबारस आज चालू झाले. आता वसुबारस, वसुबारस नंतर धनत्रयोदशी, धनत्रयोदशी नंतर नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रथा आणि पाडवा. म्हणजेच मला हर्षकडून गिफ्ट भेटणार. भाऊबीजचं तर नाही भेटत, बट हर्षकडून तरी गिफ्ट भेटेल की नाही. सो माझ्याकडून सर्वांना हॅपी दिवाळी. मस्त एन्जॉय करा दिवाळी.
येस, तर फ्रेंड्स इथेच कंप्लीट करू आजचा ब्लॉग.
भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. मस्त राहा आणि फराळ करा आणि खा आणि सर्वांना पण द्या.
Thank you so much for watching friends. Take care.
Take care, bye bye.
Thank you so much ॲडव्हान्समध्ये जर कोणी विश करेल फोनसाठी कॉंग्रॅच्युलेशन त्यासाठी तर thank you so much. बघू बाय करी फ्रेंड्सला. हा, आज नवीन गोष्ट अजून एक आली आहे. अजून काचेच्या बाटल्या पण घेतल्या पाण्याच्या पूजाने, पण बुग्गूसाठी सिपर घेतलंय.
हो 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 हो.
हे बघ. हा, मग प्लीज सांगा फोन आवडला की सिपर? तुला काय आवडलं बेटा? हा, बुग्गूला बॉटल आवडली. तुम्हाला काय आवडलं नक्की सांगा फ्रेंड्स. टेक केअर बोलली आधी.
ओ.
<laughs>
तुम्ही बोलता ना की बुग्गू बोलत नाही, बुग्गू बोलत नाही, पण बुग्गू खूप बोलते.